प्रभाते मनी राम चिंतित जावा. प्रभात या शब्दातून तीन प्रकारची प्रभात समर्थांना अपेक्षित आहे. पहिली प्रभात आहे ती म्हणजे पहाट, सकाळ, दिवसाची सुरुवात. प्रभातीच्या वेळेस मन अत्यंत शांत असते. त्यावेळी जे चिंतन करू ते दिवसभर मनात घोळत राहते, लक्षात राहते. दुसरी प्रभात ही जीवनाची, आयुष्याची प्रभात. श्रीरामाचा संस्कार लहान वयापासूनच व्हायला हवा. बालवयातच सुविचार, सदाचार यांची शिकवण हवी. तिसरी प्रभात ही खरी प्रभात आहे. मनाला मरगळ आली असता ती झटकून टाकून जागृत होणे ही प्रभात. आपल्या आध्यात्मिक जीवनाची साधनेची सुरुवात ही खरी प्रभात. पुढे वैखरी रामादी वदावा. ओठांवर रामनाम येण्याआधी सर्वप्रथम त्याचे स्फुरण परावाणीत व्हावे. आधी परेमध्ये श्रीरामाचे स्फुरण नाभिस्थानी, नंतर पश्यंतीत त्यांच्या स्वरूपाचे स्मरण हृदयात, मग मध्यमेत श्री रामनामाचे गुंजन कंठात, पुढे वैखरीतून नामाचे उच्चारण मुख ओठ, अशा प्रक्रियेने आपली प्रभात रामनामाने सुरुवात व्हावी. मंडळी, आपला हा चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा तुम्ही, म्हणजे अशा प्रकारचं आध्यात्मिक वाचन तुम्हाला वेळोवेळी ऐकायला मिळेल. धन्यवाद.